गावरान चवीची हरभऱ्याच्या पानांची गरगट्टी. भाजी शिजतानाच इतका मस्त सुवास येतो ना, लगेच अशी भूक लागते. असं वाटतं लगेचच मस्त भाकरी कुस्करावी आणि त्यावर ही हरभऱ्याची गरमागरम गरगट्टीची भाजी घ्यावी. मस्त ताव मारायचा आणि ताणून द्यायची. थंडीच्या दिवसामध्ये याशिवाय भारी अजून काय असेल हो. तर आज आपण करतोय एकदम सोपी रेसिपी हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची गरगट्टी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण गावाकडचं जेवण या सिरीजमध्ये अजून एक एपिसोड करतोय आणि आज आपण करणार आहोत हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची गरगट्टी. खूप मस्त लागते. आता ही करायला खूप सोपी आहे. थंडीच्या दिवसामध्येच ही मिळते बरं का, इतर सीझनमध्ये मिळत नाही. पण ही अशी कोवळी कोवळी पानं आली की ती वाळवतात आणि मग तिची भाजी केली जाते. पण थंडीच्या दिवसामध्ये या कोवळ्या ताज्या ताज्या पानांचीच सुकी किंवा गरगट्टी केली जाते. तीच रेसिपी कशी करायची ते आपण बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्हाला जर गावाकडचं जेवण या सिरीजचे असेच भरपूर एपिसोड्स बघायचे असतील ना, तर व्हिडिओला लाईक करा किंवा कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे काही वेगळ्या रेसिपीज होत असतील तर. तर ही भाजी करण्यासाठी म्हणजेच हरभऱ्याची गरगट्टी करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी हरभऱ्याची कोवळी कोवळी पानं घेतलेली आहेत. ही मी साधारण पाव किलो पानं घेतली आणि मग तिला निवडून घेतलेलं आहे. ही निवडायची कशी मी तुम्हाला पुढे सांगेनच. पाव किलो हरभऱ्याची कोवळी भाजी, त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, वाटणासाठी 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 15-20 लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं घेतलं आहे. त्याचबरोबर भाजीला दाटसरपणा येण्यासाठी 2 चमचे बेसन, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हिंग लागेल. तर हे बघा, ही आहे मी निवडलेली भाजी. अशी एकदम कोवळी कोवळी पानं घ्यायची म्हणजे तिची चव चांगली लागते. ही मी निवडून घेतलेली आहे, पण खरं सांगते ही जी भाजी असते ना ती शहरामध्ये अजिबात चांगली मिळत नाही. मलासुद्धा तितकी चांगली मिळाली नाही. आपण जर गावाकडे गेलो ना तर थंडीच्या दिवसामध्ये हरभरे असे कोवळे कोवळे आलेले असतात ना, म्हणजे हरभऱ्याचा जो डहाळा एकदम कोवळी पानं असतात, अजून त्याला डहाळासुद्धा आलेला नसतो, तेव्हाच ही भाजी खुडली जाते आणि मग ती वापरली जाते. मग बरेच जण काय करतात, ही फक्त थंडीतच येते ना, तर भरपूर भाजी उन्हामध्ये सुकवतात आणि मग तिला हवं तसं आपल्याला पाहिजे तेव्हा तिची गरगट्टी केली जाते. त्यामुळं शहरामध्ये आपल्याला जी भाजी मिळते ना ती पाहिजे तशी कोवळी नसते. आता शहरामध्ये जर तुम्ही असाल आणि तुम्हाला ही भाजी मिळत नाही आहे किंवा खूप कोवळी नाही तर काय करायचं, हे बघा, ही माझ्याकडे आहे डायरेक्ट आणलेली भाजी, ही अजून निवडली नाही, तर याची ही जाड जाड देठं शिजत नाहीत. तर आपल्याला फक्त काय करायचं आहे, हिची अशी पानं पानं तोडून घ्यायची.
अशा प्रकारे. म्हणजे मग ही या ज्या काड्या आहेत ना या काढून टाकल्या जातात आणि ही भाजी अगदी व्यवस्थित शिजते. तर अशाच पद्धतीने मी ही दुसरी भाजी ना ती निवडून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जाड जाड देठं काढून टाकायचे, काड्या काड्या, आणि फक्त कोवळी पानं घ्यायची. असं करून तुम्ही वाळवली ना भाजी तरी पण वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, हवी तेव्हा वापरू शकता. पण जर तुम्ही गावाकडे असाल ना तर ही भाजी अशीच वापरायची, फार निवडण्याची गरज नसते. फक्त याच्यामध्ये अळी असण्याची शक्यता असते, त्यामुळं गावाकडे कसं निवडतात माहिती आहे का, ही अशी जोरजोरात आपटतात. ही भाजी अशी जोरजोरात आपटली की आळ्या खाली पडतात आणि वरची वरची भाजी घोळून घ्यायची. तरीसुद्धा पुन्हा एकदा तिला व्यवस्थित बघून घ्यायचं आणि निवडून घ्यायचं. अशा प्रकारे हरभऱ्याची भाजी निवडली जाते. आणि दुसरं म्हणजे ही भाजी धुवून केली जात नाही. म्हणजे जर आपण गावाकडे पूर्वीच्या काळचं सांगते बरं का, ही भाजी धुत नाहीत कारण हिच्यावर एक आंबटपणा असतो, त्याला आम म्हणतात. जर ती निघून गेली तर भाजीची चव निघून जाते. पण आजकाल सर्रास सगळ्या भाज्यांवर फवारणी होते, त्यामुळं भाजी कंपल्सरी धुवून घ्यायची. आता ही भाजी मी निवडून घेतली आहे, हिला मी जाळीवर ठेवून नळाखाली स्वच्छ धुवून घेते. तर बघा, भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आहे, जाळीखालीच तिला असं स्वच्छ धुतलं आणि चांगलं निथळून घेतलं आहे. आता भाजी शिजायला घालायची, मी कुकरमध्ये घालते, तुम्ही पातेल्यात वर पण शिजवू शकता, पण ह्या भाजीला शिजायला वेळ जास्त लागतो. म्हणजे सुकलेली असेल तर होते लवकर, पण ओली भाजी लवकर शिजत नाही. तर कुकरमध्ये घेतली भाजी, त्यामध्ये घालूयात शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावलं. आता याच्या शिट्ट्या करायच्या. आता ही भाजी शिजायला जरा वेळ घेते, पालक वगैरे असेल तर एका शिट्टीत शिजतो, पण या भाजीला 2 ते 3 शिट्ट्या लागतात. एक शिट्टी मोठ्या आचेवर करायची आणि गॅस कमी करून 2 शिट्ट्या करायच्या. तर भाजी आपण कुकरला लावली आहे, तोपर्यंत याचं वाटण करूयात. तर खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये जिरं, लसूण, मीठ घालायचं आणि हिरव्या मिरच्या. याला जाडसर वाटायचं आहे, तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता, थोडंसं जाडच वाटून घेऊ. तर हे बघा, आपलं हे मस्त वाटण तयार झालं. खलबत्त्यात केलं ना मस्त वास येतोय. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात, याची वाफ जिरलेली आहे, आपली भाजी छान शिजलेली आहे. आता आपल्याला याच्यातलं पाणी काढून टाकायचं. काढायचं म्हणजे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं, हे आपण परत वापरणार आहोत. तर यामध्ये घालायचं आहे बेसन. बेसनाऐवजी ज्वारी किंवा बाजरीचं पीठसुद्धा वापरलं जातं. आणि ही भाजी आपल्याला रवीने चांगली घोटून घ्यायची. पाणी काढून घोटलं की भाजी व्यवस्थित घोटता येते, म्हणून पाणी काढायचं आणि भाजी घोटून घ्यायची. यामध्ये आपल्याला शेंगदाणे खूप जास्त असे मॅश करायचे नाहीत, भाजीच मॅश करून घ्यायची. तर हे बघा, भाजी आपण मॅश केली आहे, बेसन घालून मॅश केली आहे, त्यामुळं भाजीला छान दाटसरपणा येईल. आता भाजी मॅश झाली की हे भाजी काढलेलं पाणी पुन्हा याच्यामध्ये घालायचं. त्याचबरोबर तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे जास्तीचं पाणी वाढवायचं. ही भाजी अशी आपली गरगट्टी कशी असते पालकाची, किंवा शेपू चुक्याची तशीच असते. गरज लागेल एवढं पाणी घालायचं आणि याला चांगलं घुसळायचं. भाजी आपण चांगली घुसळून घेतलेली आहे, याची फोडणी करू. आता एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये घेऊयात 3 चमचे तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे शुद्ध पारंपरिक आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलं आहे, यामध्ये घालायचं आहे हिंग, तयार करून घेतलेलं वाटण. गॅस कमी करून वाटण चांगलं परतायचं आहे. आता मला बरेच जण विचारतील हे भांडं कुठून आणलं, तर पुण्यामध्ये तांबट आळीत पितळी आणि तांब्याची भांडी करण्याचे कारखाने आहेत, तुम्ही तिथं जाऊन विचारू शकता. तर वाटण मी छान परतलं आहे. आता यामध्ये घालायची हळद, हळद परतायची. गॅस मी मोठाच ठेवला आहे म्हणजे मस्त चरचरीत फोडणी बसेल. आणि यामध्ये घालायचं आहे घोटून घेतलेली भाजी. त्याचबरोबर थोडंसं पाणी घालूया. याला एकदा चेक करायचं आहे भाजी कितपत पातळ झाली आहे. ही झाल्यानंतर इतपत पातळ दिसेल, मला एवढीच हवी आहे, पण आता ती आटणार ना, त्यामुळं मी अजून थोडंसं पाणी घालते. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू. आपण वाटणामध्ये मीठ घातलं होतं त्यामुळं आत्ता बेताने मीठ घालायचं. आता याला मिक्स करायचं आहे. गॅस मोठा करून उकळी आणायची. तर भाजीला आता मस्त उकळी आलेली आहे. गॅस एकदम कमी करूया. याला मध्ये मध्ये हलवून घ्यायचं आणि 5 ते 7 मिनिटं ही भाजी मंद आचेवर शिजून द्यायची. तर इथे आपल्याला मध्ये मध्ये हलवायचं आहे कारण याच्यात बेसन घातलं ना ते खाली चिकटू शकतं. 5-7 मिनिटं भाजी शिजवून घेऊ. तुम्हाला अगदीच वाटलं की याच्यामध्ये चिंच गूळ घालायचा आहे तर घालू शकता. भाजीला उकळी आली की तुम्ही थोडासा गूळ आणि चिंच घातली तरी पण चालणार. असं मिसळते. तर एक 5 ते 7 मिनिटं भाजी मंद आचेवर चांगली उकळली आहे आणि हे बघा काय मस्त भाजी तयार झाली आहे. अशी रटरट रटरट शिजते आहे. गॅस बंद करूयात आणि भाजी गरमागरम सर्व करू. तर ही भाजी गरमागरम छान लागते, दुसऱ्या दिवशी पण छान लागते, खूप खूप भारी लागते. खरं तर मुरलेली म्हणतात ना गरगटी, दुसऱ्या दिवशी खायची खूप मस्त लागते. ही खायची कशाबरोबर? चपातीबरोबर पण खातात, पण त्याहीपेक्षा ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खायची आणि त्याहीपेक्षा भारी ना असा गरम गरम भात आणि त्याच्यावर ही भाजी खूप मस्त लागते. करायला किती सोपी आहे तुम्ही बघितलंच. भाजी फक्त छान निवडायची, कोवळी कोवळी पानं घ्यायची, शेंगदाणे आणि चणा डाळ आणि पाणी घालून कुकरला शिट्ट्या करायच्या आणि वर फोडणी करायची. फोडणीत काय तर लसूण मिरची जिराचं वाटण, हिंग आणि हळद, बस एवढंच घालायचं आहे. पण आपल्या पारंपरिक रेसिपीज काय कमाल चवीच्या असतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. आणि आपल्या गावाकडचं जेवण या सिरीजमध्ये अजून कोणत्या रेसिपीज बघायच्या आहेत, तुमच्याकडे कोणत्या रेसिपीज असतील तर त्या मला कमेंटमध्ये लिहून कळवा, त्या आपण एखाद्या एपिसोडमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.